हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे अपत्याचं जन्मसत्य. गावाबाहेरच्या मोठ्या वाड्यात राहणाऱ्या कुलकर्णी कुटुंबात सगळं काही व्यवस्थित दिसत असलं तरी घराच्या भिंतीतून, श्वासातून आणि आठवणीतून काही गुपितं सतत कुजबुजत होती. घरचा सर्वात लहान मुलगा विनायक. घरातल्या प्रत्येकासाठी मुलगा होता, पण त्याच्या जन्माची गोष्ट कुणालाच पूर्णपणे ठाऊक नव्हती. कुलकर्णी घराणं गावात मानाचं. वडील गोविंदराव, त्यांची बायको जानकी, दोन मुलं आणि एक मुलगी. घरातला सर्वात लहान मुलगा मात्र वेगळाच, विनायक. सगळे त्याला गोविंदरावांचा लहान मुलगा म्हणत, पण गावातल्या काही जुन्या लोकांना मात्र त्या गोष्टीबद्दल शंका होती. विनायक शिकलेला, हुशार आणि जबाबदार. सगळ्या घराचा तो आधार होता. गोविंदराव म्हणायचे, हा नसता तर घर चाललं नसतं. पण मंगला मात्र नेहमी त्याच्याकडे वेगळ्या नजरेने पाहायची. आईसारखं जपणं, काळजी घेणं, जरा जास्तच मायेने बोलणं, पण कधीही स्पष्टपणे न बोलणं. विनायकलाही या नात्यात काहीतरी विचित्र जाणवायचं, पण तो प्रश्न मनातच दडवून ठेवायचा. गावातला जुना नोकर भिकू एकदा दारूच्या नशेत म्हणाला, आपल्या विनायक पाटलांचा बाप कोण आहे हे तुम्हाला काय माहीत आहे का? ते ऐकून शरद, अनिकेत आणि इतर घरचे थक्क झाले. भिकूला दुसऱ्या दिवशी काढून टाकलं गेलं, पण मनात शंकेचं बीज रुजलं. मंगला ही घरची एकुलती एक मुलगी. गावात तिचं सौंदर्य प्रसिद्ध होतं. शहरात शिकायला गेल्यावर ती कुणावर तरी जीव लावून बसली, पण त्या मुलाने लग्नाची तयारी दाखवली नाही. मंगला गुपचूप गरोदर झाली. घरची प्रतिष्ठा धोक्यात येईल म्हणून आई-वडिलांनी तो बाळ आपलाच मुलगा म्हणून दत्तक घेतला. मंगला आई असूनही तिला आई म्हणून मान्यता दिली गेली नाही. तिचं मातृत्व घरच्या मानमरातबाखाली दाबलं गेलं. विनायक जसजसा मोठा झाला, त्याला नेहमी जाणवायचं, आई जानकी त्याच्यावर प्रेम करायची, पण मंगला मात्र जास्त आपुलकी दाखवायची. कधी तिच्या डोळ्यातलं पाणी त्याला दिसायचं. एकदा त्याने थेट विचारलं, ताई, तुम्ही माझ्यावर इतकं प्रेम का करता?
मंगला फक्त हसून म्हणायची, "तू माझ्यासाठी सगळ्यात जवळचा आहेस." एकदा गावातल्या शाळेत जुने दाखले मागवले गेले. विनायकच्या जन्माचं नाव तिथं वेगळंच लिहिलेलं होतं. मातेचं नाव मंगला गोविंद कुलकर्णी. हे पाहून विनायक हादरला. त्याने आई जानकीला प्रश्न विचारला. जानकीच्या डोळ्यांतून पाणी आलं. तिने सत्य मान्य केलं, "विनू, तू खरंतर मंगलाचं लेकरू आहेस. पण आमच्यासाठी त्यावेळी घरची इज्जत वाचवणं महत्त्वाचं होतं. तुला आई म्हणायला तिला मनाई होती." हे ऐकून विनायक कोसळला. मंगला मात्र शांत होती. तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. ती म्हणाली, "माझं लेकरू माझ्यासमोरच वाढलं, पण मला कधीही आई म्हणालं नाही. माझं दुर्भाग्यच असं होतं." विनायकच्या मनात राग, दुःख, प्रेम सगळंच मिसळलं. त्याने सगळ्या घरच्यांसमोर निर्णय घेतला, "आजपासून मी मंगलाला आई म्हणणार. तिने मला जन्म दिलाय, हीच खरी माझी आई आहे. समाज काहीही बोलेल, पण मी तिला तिचं स्थान देणारच." हा निर्णय घरातल्या सगळ्यांना पटला नाही. शरद आणि अनिकेत यांना लाज वाटू लागली. गावात नाक कापलं जाईल, लोकं हसतील. पण गोविंदराव थोडा वेळ शांत राहून म्हणाले, "हो, समाज हसेल, पण आपण चुकीचं केलं होतं. मुलीचं मातृत्व दडपलं होतं. आज मुलानं ते उघड केलं, तर यात त्याचा दोष नाही, उलट त्याचं धाडस आहे." हळूहळू घरातलं वातावरण बदललं. गावात थोडी कुजबूज सुरू झाली, पण लोकांनी हळूहळू स्वीकारलं. मंगला पहिल्यांदा सगळ्यांसमोर विनायकच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तो म्हणाला, "आई." तो क्षण तिच्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण ठरला. विनायकचं आयुष्य पुढे अधिक स्थिर झालं. तो गावच्या कामात, लोकांच्या सेवेत गुंतला. त्याचं नातं मंगलाशी आता जगासमोर होतं. आईपणाची मान्यता मिळाल्यामुळे मंगला नव्याने जगायला लागली. घरात गुपितं संपली, पण त्या गुपितामुळे उगम पावलेला वेदना आयुष्यभर लक्षात राहिला. आईपण दडपून ठेवता येत नाही. समाजापेक्षा लेकराचं आई म्हणणे हेच मातृत्वाचं खरं समाधान असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.